भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आजी मोदी बाबाला मोदी बाबा मोदी बाबाला कोण पाहिजे आजी?
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
गेल्या आठ दिवसात तुम्ही पूर्ण तालुका पिंजून काढलेला आहे, तर कोणत्या परिसरात तुम्हाला जास्तीत जास्त प्र- प्रतिसाद मिळाला आहे आणि कुठे तुम्ही कमी पडताय?
नाही, निश्चितच मालेगाव मध्य वगळता आम्ही सर्वत्र संपूर्ण मालेगाव बाह्यमध्ये बागलाण असो अतिशय चांगला प्रतिसाद आहे. जसं मोदीजींनी नारा दिलेला अबकी बार चारसो पार, तसंच आमचं या धुळे लोकसभेमध्ये बाबा निश्चितच साडेतीन लाखांच्या वरती मताधिक्याने निवडून येतील. कारण माळमाथा परिसरामध्ये आम्ही जवळपास आठ दिवस होतो. गावागावात घराघरात लोक आमच्याबरोबर स्वयंस्फूर्तीने रस्त्यावर आले आणि मोदीजींच्या नावाने, डॉक्टर सुभाषबाबा भामरेंच्या नावाने घोषणा देत देत लोकांनी अतिशय चांगला जल्लोष पण केला. आपल्याला वेळोवेळी ते बघायला पण मिळालेलं आहे. आणि आज या परिसरामध्ये पहिल्यांदा आम्हाला बघायला मिळालं आहे की लोकांच्या मनामध्ये डॉक्टर सुभाष भामरेंबद्दल आणि मोदीजींबद्दल प्रचंड प्रेम आहे. निश्चितच चार जूनला आपल्याला दिसेल की डॉक्टर सुभाष भामरे साडेतीन लाखाच्या वरती मताधिक्याने निवडून येतील आणि केंद्रामध्ये चारशेच्या वरती जागा राहतील आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा विराजमान होतील.
आता आपला पक्ष डॉक्टर तुषार सुवाडे यांचे पण प- पक्ष प्रवेश झालेला आहे, काही ताकद वाढणार का आपली?
निश्चितच दादांच्या येण्याने त्या, त्यांच्या, त्यांना मानणारा एक मोठा गट आहे, बागलाण असो, मालेगाव असो, धुळे असो, तर त्याचा फायदा निश्चितच पक्षालाही होणार आणि या निवडणुकीत निश्चितच होणार.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आज आदरणीय केंद्रीय रक्षा राज्यमंत्री खासदार सुभाष बाबा भामरे यांचा प्रचार दाभाडी इथे झाले असता असे लक्षात आले की उत्स्फूर्तपणे आपण बघितलंच असेल, आपण सर्वे आमच्या बरोबर होतात, आपण बघितलं असेल की महिला वर्ग मोठ्या प्रमाणात मोदीजींना परत एकदा पंतप्रधान करण्यासाठी उत्सुक आहेत आणि उत्स्फूर्तपणे त्यांनी आदरणीय बाबासाहेबांना काही ठिकाणी ऑक्शन केलं, काही ठिकाणी त्यांनी काय मोदीजींचं जे महिला सक्षमीकरणचं धोरण आहे त्याला कुठेतरी स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि ते जनतेने मान्य केलंय. प्रचंड उत्साह आहे मतदारांमध्ये. आता याच्यात तीळ मात्र शंका नाही राहिलेली की परत एकदा विजय हॅट्रिक आदरणीय डॉक्टर सुभाष बाबासाहेब भामरे साहेब मारणार आणि परत एकदा या देशाच्या पंतप्रधानपदी आदरणीय मोदी साहेब हे तिसऱ्यांदा विराजमान होणार आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक मतांनी धुळ्याचे खासदार हे विजय होणार असं आज निदर्शन आलं आहे. हे याच्या कोणाच्याही मनात याच्या बाबतीत तीळ मात्र शंका नाही.
मी भारतीय जनता पार्टी मालेगाव जिल्ह्याचा जिल्हा सरचिटणीस तथा महामंत्री. मित्रांनो, आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपले सगळ्यांचे लाडके खासदार माननीय डॉक्टर सुभाष बाबा भामरे आपणा सगळ्यांना परिचित आहे की बाबा गेल्या वेळेस गेल्या प पंचवर्षात मागच्या पाच वर्षात बाबांना आपल्या सगळ्यांच्या मदतीने बाबांना केंद्रीय संरक्षण राज्यमंत्रीपद मिळालेलं होतं आणि बाबांनी या मंत्रिपदाच्या माध्यमातून आपणास अनेक असे कामं केले. त्याच पद्धतीने गेल्या पंचवर्षीमध्ये बाबांनी अजून पा गेल्या पाच वर्षात आपल्या दाभाडी गावासाठी सुद्धा अनेक वेगवेगळी कामं केलेली आहेत. मग त्याच्यात रस्ते असतील, कॉन्क्रिटीकरण असेल, नंतर विविध शेड दिलेले असतील आणि एक मोठं काम बाबांचं आपल्याला मिळालेलं म्हणजे बाबांनी आपल्याला रोकडोबाच्या बाजूला जे स्टेडियम आहे हे रुर्बन योजनेमधून जवळजवळ साडेतीन कोटी रुपये आपल्याला तिथे मंजूर करून देण्यास बाबांनी आपल्याला मदत केलेली होती. दुसरी गोष्ट, बाबांच्या माध्यमातून अनेक आपल्या गावकऱ्यांचे, आपल्या पंचक्रोशीतले बाबांना अर्ध्या रात्री कोणी फोन केला तर बाबा तो लगेच तात्काळ उचलतात आणि त्याचा प्रश्न ला-, मार्गी लावतात आणि म्हणून बाबांना तिसऱ्यांदा लोकसभेची आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे. आणि त्यानिमित्ताने आज बाबांनी दाभाडी गावामध्ये एक प्रचार रॅली पार पाडली. ज्या प्रचार रॅली चालूच आहेत वेगवेगळ्या गावांमध्ये, आज त्याच्यात आपला दाभाडीचा नंबर लागलेला होता आणि बाबांनी ज्यावेळेस दाभाडीमध्ये आले, लोकांनी फटाक्यांची आतिषबाजी करून जोरदार उत्साहात अगदी दिमाखात प्रचार रॅलीमध्ये स्वागत केलं, सहभाग घेतला आणि प्रचंड असे लोक उत्स्फूर्त प्रतिसाद घेऊन लोक घोषणा देत या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते.
शिवस्मारकासाठी बाबांनी का किती मदत केलेली आहे?
कोणत्यासाठी?
शिवस्मारक.
हा, दाभाडी गावामध्ये जे नवीन शिवस्मारक बनत आहे या नवीन शिवस्मारकाला बाबांनी तब्बल तीस लाख रुपये दिलेले आहेत आणि शिवस्मारकाचं काम जवळजवळ अर्ध पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं काम चालू आहे, लवकरच ते पूर्ण देखील होणार आहे. अजून काही?